नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला बटाट्याचे पराठे करून दाखवणार आहे. आपण नेहमी स्टफिंग तयार करतो बटाट्याचा आणि मग कणिक जी भिजवतो त्यामध्ये भरून आणि मग पराठे करतो. आणि तसे पराठे केले की बऱ्याच वेळेला फुटतात किंवा पोळपाटालाच चिकटतात, तर हे सगळं नको व्हायला म्हणून ह्या पद्धतीने मी तुम्हाला पराठे करून दाखवते. अगदी सोप्या पद्धतीने आहेत आणि कमी वेळेत हे तुमचे पराठे तयार होतील, म्हणजे फुटण्याचं व फाटण्याचं टेन्शन नाही, पटकन पराठे होतात. तर इथे मी 4 बटाटे उकडून आणि किसणीवर किसून घेतलेले आहेत आणि साधारण 3 वाट्या इथे मी पीठ घेतलेलं आहे. सध्या पीठ आपण नंतर जसं लागेल तसं कमी जास्त करून घेणार आहोत. तूप लागणार आहे पराठ्यांना लावायला. तेल आपण जी सगळं पराठ्यांचं जे भिजवू कणिक त्याच्यासाठी तेल लागणार आहे. कोथिंबीर घेतलेली आहे साधारण पाऊण वाटे, कोथिंबीरीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. लिंबू लागणार आहे, तीळ घेतलेले आहेत, आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे. आता हा लाल मिरची होती माझ्याकडे तर ती मिरची घातली आहे मी, त्यामुळे असा कलर आला आहे. इथे जिरं पावडर आहे अर्धा चमचा, पाऊण ते 1 चमचा धणा पावडर, गरम मसाला, चाट मसाला, लाल तिखट, हळद, चवीप्रमाणे मीठ. आता आपण पीठ भिजवून घेऊया. आता आपण ह्या भांड्यामध्ये पीठ भिजवणार आहोत. आधी मी बटाटा काढून घेते, कोथिंबीर, तीळ, धणा पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, चाट मसाला, मस्त चटपटीत होता ते, आलं लसूण मिरचीची पेस्ट, लाल तिखट आणि हळद, मीठ, लिंबू पिळते. आणि आता जे पीठ आहे ना ते जसं आपलं कणिक तयार होईल तसं पीठ याच्यात ॲड करत जायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं आहे. आलू पराठे म्हणजे सहज कोणालाही करता येतील जर अशा पद्धतीने केले तर. स्टफिंगचे तर आपण नेहमीच करतो. पाणी आता लागलं तरच वापरणार आहे मी पाणी. थोडंसं पीठ अजून घालते आणि मस्त मिक्स करून घेते. हे बघा, मी अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे ह्यामध्ये. बटाट्याचा जो ओलसरपणा आहे त्यानेच मस्त पीठ भिजवून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे एवढं पीठ आता शिल्लक राहिलेलं आहे. तुम्हाला जर पिठाचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी वापरून आणि पीठ जास्त घालायचं आहे.
म्हणजे असं नाही की बटाटा जास्त आणि त्याच्यातच मिक्स व्हायला पाहिजे पीठ. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घेऊन आणि मग पुन्हा हे सगळं पीठ ह्याच्यात झालं असतं. आता हे चांगलं तेल लावून मी मस्त मळून घेते. पीठ मळून झाले चांगलं तेल लावून सुद्धा. आता आपल्याला 5-10 मिनटं थांबायचं आणि मग ह्याचे पराठे करायला घ्यायचे. चला तर आता आपण पराठे करायला घेऊया. आता आपल्याला किती छोटा मोठा हवा आहे त्याप्रमाणे पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि कोरडं पीठ लावून आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आता इथे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मी पाणी न वापरता जेवढं बटाटा होता आणि त्याच्यामध्ये भिजेल एवढंच पीठ घेतलं होतं. कारण की मग काय होतं ना की जास्त पीठ असलं की मग सगळं पिठाचाच स्वाद येतो, आलू म्हणजे बटाट्याचा स्वाद कमी होतो. म्हणून बटाट्याच्याच मिश्रणामध्ये मी जेवढं मावेल तेवढं पीठ ॲड केलं होतं. आता लाटून घेते मस्त. हे बघा, आपण जसे मेथीचे पराठे किंवा चपाती करून घेतो तसे लाटून घ्यायचे आहेत. आता हा पराठा लाटून झाला आहे, आता मी शेकून घेते. पराठे शेकून घेऊया. आता तो तवा मी गरम करून घेतला आणि मीडियम करून ठेवला. आता आता एक बाजू थोडी हलकीशी शेकली की आपण उलटून घ्यायचं. म्हणजे आपण पोळ्या वगैरे कशा करतो, शेकवतो तशाच शेकवायच्या आहेत. अगदी सोपी पद्धत आहे आणि पटकन होतं. तुम्ही मुलांना टिफिनला वगैरे अगदी म्हणजे कमी पसाऱ्यांमध्ये हे पराठे तयार होतात. आता एक बाजू शेकली की आपण उलटून घेऊ चांगलं मस्त उलट पलट करून घ्यायचं आहे. आणि तूप घालते मी, तुम्ही तेल पण घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालायचं आहे, तेल तूप काही. बिलकुल पाण्याचा आपण वापर केलेला नाही आहे. बटाट्याच्या जे ओलसरपणामध्येच आपण पीठ भिजवून घेतलं आहे. आता मस्त दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं आहे खरपूस.
हा बघा, दोन्ही बाजूने आता आपला पराठा मस्त शेकलाय चांगला. आता काढून घेते आणि सर्व पराठे मी असे शेकून घेते. शेवटचा पराठा आता होतोय आपला. चला तर आता हे बघा, सर्व पराठे असे तयार करून घेतलेले आहेत. आता आलू पराठे कोणीही सहज करू शकेल, म्हणजे फुटायचं फाटायचं टेन्शन नाही आणि जास्त पसारा पण नको. अगदी पटकन होतात आणि खूप मऊ होतात, टेस्टी देखील तितकेच होतात. तुम्ही दहीसोबत खा किंवा लोणच्यासोबत खा किंवा सॉससोबत खा. मुलांच्या तर एकदमच आवडीचे, म्हणजे टिफिनमध्ये वगैरे न्यायला. कशी वाटली रेसिपी करून बघा आणि मग सांगा कमेंटमध्ये आवडली की नाही किंवा तुम्हाला कशी वाटली. तुम्ही जर चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.